सूत्र 209. एकाग्रता निरोधो वा मूढैरभ्यस्यते भृशम धीराः कृतं न पश्यन्ति सुप्तवत् स्वपदे स्थिताः. चित्तवृत्तींचा निरोध आणि एकाग्रता साधण्यासाठी अज्ञानी माणूस बरेच प्रयत्न करतो, परंतु ज्ञानी माणूस निद्रिस्त व्यक्तीप्रमाणे आपल्या स्वभावानुसार शांत राहतो आणि तो काही करू शकतो असंही दिसत नाही. नाथ सांगतात, सामान्य माणसाचं चित्त सहसा थाऱ्यावर नसतं, म्हणजे ते स्थिर नसतं, एकाच विषयावर केंद्रित नसतं. असा माणूस ज्ञानाअभावी सुखाच्या शोधात सतत धावत असतो. शांती आणि आनंद प्राप्त व्हावा म्हणून नवनवीन मार्ग शोधत असतो, परंतु त्याचा शोध कधी संपत नाही, कारण जे जिथं नाही ते तिथं शोधून सापडेल का? जे आपल्याच आत आणि आपल्या आतच आहे ते बाहेर कितीही शोधलं तरी कसं सापडेल? ज्ञानाअभावी माणूस परमेश्वराच्या भक्तीचे सुद्धा नानाविध प्रकार करतो, त्यातही त्याची एकाग्रता आणि सातत्य नसतं. मग त्याला काय आणि कसं साधणार? चंचल चित्ताला शांती मिळेल का? स्वला सोडून दुसऱ्याच्या मागे जाण्यानं स्वला प्राप्त करता येईल का? आत्मज्ञानाला प्राप्त होता येईल का? निश्चितच नाही. अज्ञानी माणसाच्या बाबतीत हेच घडताना दिसतं. आपल्याच नाभीत कस्तुरी आहे याचं ज्ञान नसल्यानं कस्तुरी मृग त्या सुगंधाच्या शोधात रानोमाळ धावत राहतो. तसा आपल्या आतच असणाऱ्या शांती आणि आनंदाच्या ठेव्याची जाणीव नसणारा अज्ञानी त्यांच्या शोधात वेगवेगळ्या वाटांनी जात राहतो, पण गाठत काहीच नाही. चित्तवृत्तींचा निरोध करू पाहतो, पण मूळ आसक्तीचं बीज तसंच राहिल्यानं समोरून व्यक्ती, वस्तू, परिस्थितीचा शिडकावा झाला तरी चित्तवृत्तींना लगेच धुमारे फुटतात. केवळ वस्त्रांचा रंग बदलून संन्यासी होता येत नाही. त्यासाठी संसारापासून नव्हे तर आसक्तीपासून मुक्ती साधायला हवी. घरादाराचा नव्हे तर अहंकाराचा निरोप घ्यायला हवा, त्याचा त्याग करायला हवा.
ज्ञानी माणसाला नेमकी हीच मेख उमगलेली असते. त्याची बाहेरची धाव संपते. आपल्या ज्ञानेंद्रियांची बहिर्मुखी कवाडं तो बंद करून घेतो. विषयवासनांचे प्रवेशद्वारच तो बंद करतो. खरं तर अहंकार या द्वारपालाला कायमची रजा दिल्यानं त्याला ही दारं उघडी असण्यानं वा बंद असण्यानं फरक पडत नाही, कारण सर्व वासनांची आवक जावक वर्दळच थांबते. त्याचं चित्त आतच स्थिर होतं. आता त्याला चित्तवृत्तींच्या निरोधासाठी आणि विरोधासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागत नाहीत. निद्रिस्त माणसासारखा तो शांत, आसक्ती अहंकाररहित स्थितीत राहतो. तो त्याचा स्वभाव होतो. किंबहुना हाच आपला स्वभाव असल्याची त्याला जाणीव होते. त्यासाठी त्याला बाह्यातकारी प्रयत्न करावे लागत नाहीत, मुद्दाम कर्म करावी लागत नाहीत. आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानं आता त्याला आणखी काही मिळवायचं शिल्लक राहत नाही. आसक्ती आणि अहंकार मुक्ती आणि परमशांत चित्तवृत्ती हीच आत्मज्ञानी माणसाची ओळख आणि लक्षणं आहेत, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.